नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi Automotiveच्या एक नवीन एपिसोडमध्ये. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आपण जे आहे गाडीची जी गरज आहे, फोर व्हीलरची गरज आहे ते भासत आहे. त्यासाठीच आपण तुमच्यासाठी दोन डिझेलच्या गाड्या घेऊन आलो आहे. एक आहे tata zest आणि रेनॉल्टची Duster. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पहिले मी त्याचे डिस्क्रिप्शन देणार आहे, त्यानंतर तुम्ही त्यांचे फोटोज आणि त्याचा व्हिडिओ हा बघू शकता. पहिले आपण झेस्टबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, zest आहे टाटाची zest आपल्याकडे आहे MH 01 नंबरमध्ये आणि त्याचं फर्स्ट ओनर गाडी आहे. तुम्ही कंडिशन यानंतरच्या क्लिपिंगमध्ये बघू शकता. आणि या गाडीची आपण किंमत ठेवली आहे 4,75,000 रुपये, निगोशिएबल प्राइसिंग आहे. मित्रांनो, टाटा झेस्टची मागणी सर्वात जास्त सध्या मार्केटमध्ये आहे, तर ही गाडी मित्रांनो जास्त दिवस आपल्याकडे उभी राहणार नाही. तर तुम्ही लवकरात लवकर मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला गाडीचे फोटोज आणि डिस्क्रिप्शन मी देतो. आणि त्यानंतर बऱ्याचशा लोकांची काही क्युरीज येते की सर आम्हाला जी गाडी पाहिजे ते तुमच्याकडे अवेलेबल नसते. तर मित्रांनो, तुम्ही जो नंबर दिला आहे त्याच्यावर तुमची रिक्वायरमेंट टाकून ठेवू शकता की मला या या कंपनीची गाडी पाहिजे, हे बजेट आहे आणि इथून मी बोलतो, कॅश आणि लोन, हे सगळं तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये एक मेसेज टाईप करून मला व्हॉट्सअपवर ड्रॉप करून ठेवा. जेव्हा पण माझ्याकडे गाडी येईल मी तुम्हाला अपडेट करेल. याच्याशिवाय जर तुम्ही जर इंस्टाग्राम युजर असाल तर Marathi Automotiveचं पेज आपलं अवेलेबल आहे, त्याच्यावर पण मी स्टोरीही टाकत राहतो, तर त्याला पण फॉलो करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला गाडीचे फोटोज आणि डिटेल तिथे पाहायला मिळेल. तिथे नंबर पण आहे, तुम्ही फोन पण करू शकता. आणि मित्रांनो, आता चला दुसऱ्या गाडीबद्दल माहिती घेऊया. ती आहे रेनॉल्टची Duster, 2015चं मॉडेल आहे मित्रांनो आणि MH 30मध्ये गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये 80,000 किलोमीटर चालली आहे. Renault Duster हे डिझेलमध्ये आहे आणि याची आपण किंमत मागतो आहे 6,90,000 रुपये, निगोशिएबल प्राइसिंग आहे. जर तुम्हाला फोटोज आणि त्याची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. तर मित्रांनो, पाऊस चालू आहे, पावसाळ्यात गाड्या स्वस्त होतात असे म्हणतात. मित्रांनो, स्वस्त नाही, पावसाळ्यात जी गरज आहे ते जास्त भासते फोर व्हीलरची, तर तुम्ही गाडी घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला गाडी हवी असेल की जे आपण या व्हिडिओमध्ये सांगितली नाही आहे तरी आपल्याला गाडी पाहिजे, तर मित्रांनो तुम्ही जी तुमची रिक्वायरमेंट आहे तुम्ही व्हॉट्सॲपवर किंवा फोन करून मला सांगू शकता. धन्यवाद.